नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. हिंगोलीमध्ये सोयाबीन हळदीच्या दरात नरमाई. नाशिक जिल्ह्यात गारांसह अवकाळीचा तडाखा, उकड्याने हैराण झालेल्या नागरिकांना दिलासा. राज्यावर गारपिटीचं संकट, बुधवार आणि गुरुवारी मध्य Maharashtra, मराठवाडा, विदर्भाला पावसाचा इशारा. शेत आणि पाणंद रस्ते अतिक्रमण हटवण्यासाठी पोलीस बंदोबस्त, गृह विभागाचा आदेश. खरीप हंगामात सहा लाख एकोणतीस हजार हेक्टरवर पेरणी अपेक्षित. देशातील साखर उत्पादन अठरा टक्क्यांनी घटले. बियाणे, खते, पीक कर्ज उपलब्ध करून देण्यासाठी नियोजन करा, पालकमंत्री पंकजा मुंडे. यंदाही बारावीच्या निकालात मुलींनी मारली बाजी, कोकण विभाग अव्वल क्रमांकावर. शेवटच्या शेतकऱ्यांपर्यंत संशोधन पोचले तरच शिवारात समृद्धी, कृषिमंत्री शिवराजसिंग चौहान. शेतकऱ्यांना आता दिवसा वीज देणार, उपमुख्यमंत्री अजित पवार यांची घोषणा. संत्रा बागांना तापमानवाढीचा फटका. शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळण्यास सुरुवात. नांदेडमध्ये अवकाळी पावसाची शेहेचाळीस हेक्टरला फटका. शेतकऱ्यांना पीएम किसानचा विसावा हप्ता जूनच्या तिसऱ्या आठवड्यात मिळण्याची शक्यता, तारीख लवकरच होणार जाहीर. कोल्हापूरमध्ये कांद्याला कमीत कमी पाचशे रुपये तर जास्तीत जास्त अठराशे रुपये भाव. मानवतमध्ये कापसाला कमीत कमी सात हजार सहाशे सत्तर रुपये तर जास्तीत जास्त सात हजार आठशे रुपये भाव. अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.